नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण 7 ते 1 टिपक्यांची रांगोळी काढणार आहोत. प्रत्येक 3 टिपक्याला आपल्याला एक रेष ओढून घ्यायचा आहे. 2 उभा रेष ओढलेला आहे, 2 आडवा रेष ओढलेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला मी एक हाफ सर्कल आकारणी एक पणती काढून घेतलेला आहे. प्रत्येक चारी बाजूला आपल्याला हाफ सर्कल करून वरच्या बाजूला 2 हाफ सर्कल करून आपल्याला 2 गोल आकार करून घ्यायचा आहे. आणि आता मधलं सेंटरमधलं टिपक्यानं आपल्याला आजूबाजूचं गोलाकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता आपलं चारी बाजूचा आपला पणती तयार झालेला आहे. बघू शकाल आपला सुंदर पणती तयार झालेला आहे. आता ह्याच्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला दिवा काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आजूबाजूला एक गोल आकारचे 2 पाकळ्या काढून घ्यायचा आहे. आणि आता प्रत्येक पणतीला आपण आजूबाजूला 2 गोल आकारचे पाकळ्या काढून घेऊया. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपला पणती. आणि आता ही बाजूची सुद्धा तयार झालेला आहे. आणि आता शेवटची सुद्धा आपण वरच्या बाजूला दिवा काढून घ्यायचा आणि आजूबाजूला आपल्याला गोल आकारचे एक डिझाईन काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी परत एक फुलांच्या पाकळ्या काढून घेत आहे कमळच्या. आणि आता बघू शकाल आता प्रत्येक बाजूचे मी पाकळ्या काढून घेतलेला आहे. आता किती सुंदर आपलं पणती दिसत आहे. नक्की तुम्हाला आवडेल, तुम्ही नक्की काढून बघा. खूप सुंदर रांगोळ्या आहे. आणि आता चारी बाजूचा आपला तयार झालेला आहे. आता ह्याच्यानंतर मी पिवळ्या रंगाचे टिपके ठेवलेला आहे आणि चारी बाजूला पिवळ्या रंगाचे टिपके ठेवून त्याच्या आतमध्ये मी लाल रंगाचे अगदी छोटं टिपके ठेवून घेत आहे. आणि आता चारी बाजूचा आपला टिपके ठेवून तयार झालेला आहे. त्यानंतर मी प्रत्येक पणतींच्या आतमध्ये 4 टिपके ठेवून एक फुलांचे डिझाईन काढून घेत आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि आता ही बाजूची सुद्धा आपलं फुलं तयार झालेलं आहे. आणि आता शेवटचे सुद्धा आपलं फुलं तयार झालेलं आहे. आता बघू शकाल किती सुंदर आपलं फुलं दिसत आहे. आता त्याच्यानंतर वरच्या बाजूला मी दिव्यांच्या आतमध्ये एक छोटंसं रेष ओढलेला आहे. त्यानंतर एक टिपके ठेवलेला आहे. चारी बाजूला आपल्याला एक रेष ओढून टिपके ठेवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मी आपण कमळचे पाकळ्या काढून घेतलेलं होतं तिथं मी अगदी पांढऱ्या रंगाचे फेट पांढरा रंग देत आहे. आणि ते मध्ये सेंटरमध्ये गोलाकार केलेला आहे, तिथंसुद्धा मी पांढरा रंग देत आहे. आणि प्रत्येक बाजूचा आपल्याला अशाच प्रकारे अगदी फेट पांढरा रंग देऊन घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या ह्याच्यामध्ये रंग पण भरून घेऊ शकता. मी फक्त व्हाईट कलर ठेवलेला आहे आणि प्रत्येक बाजूचा आपण अशाच प्रकारे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे रांगोळी खूप सुंदर दिसतोय. तुम्ही दाराबाहेर काढून नक्की बघा. आणि आता ही शेवटची सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपला. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला आता पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये खालच्या बाजूला मी अगदी छोटंसं रेष ओढून घेत आहे. प्रत्येक फुलांच्या आतमध्ये अशाच प्रकारे आपल्याला अगदी बारीक रेष ओढून घ्यायचं आहे. आणि आता त्याच्यानंतर त्याच्या रेषच्या वरच्या बाजूला आपल्याला पिवळ्या रंगाचे टिपके ठेवून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्या वरच्या बाजूला मी अगदी छोटंसं पिवळ्या रंगाचे टिपके ठेवून घेत आहे आणि थोडंसं प्रेस करून घेत आहे. आता प्रत्येक फुलांच्या आतमध्ये आपल्याला अशाच प्रकारे टिपके ठेवून थोडंसं बोटाच्या सहाय्याने आपल्याला प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यामुळे आपलं पणती किती सुंदर दिसत आहे. आता बघू शकाल तुम्ही कमळमधलं पणती. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला तयार झालेला आहे. आणि आता त्याच्यानंतर वरच्या बाजूला मी लाल रंग भरून घेत आहे. आता दिवांच्या आतमध्ये मी लाल रंग भरून घेत आहे आणि पांढऱ्या रंगाच्या टिपक्या रेष ओढलेला आपला टिपक्या तसंच ठेवलेला आहे. आणि आता आजूबाजूला आपल्याला रेष रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता चारी बाजूचा आपण रंग भरून तयार करून घेऊया. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपलं. आता आपलं पणती किती सुंदर दिसून येत आहे. चला आता पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर मधलं सेंटरमधलं तीन तीन टिपक्याला आपल्याला छोटंसं 4 पाकळ्यांचे फुलं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला 4 टिपके उरलेला आहे, त्या टिपक्याला मी अगदी हाफ सर्कल आकारने डिझाईन काढून घेत आहे. आणि आता चारी बाजूचा आपला डिझाईन तयार झालेला आहे. त्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये पिवळा रंगाचे टिपके ठेवून लाल रंगाचे टिपके ठेवलेला आहे. त्यानंतर आपण फुलांच्या आतमध्ये अगदी बारीक रेष ओढलेला आहे, त्याच्या आतमध्ये पिवळा रंगाचे टिपके ठेवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक चारी फुलांचे डिझाईन काढलेलं आहे, त्याच्या वरच्या बाजूला आपल्याला एक छोटंसं डिझाईन काढून घ्यायचं आहे पानाच्या आकारच्या. त्यानंतर मी पणतीच्या खालच्या बाजूला टिपके ठेवून प्रेस करून घेत आहे. तुमच्या किती टिपके बसते तेवढं टिपके ठेवून आपल्याला प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता प्रत्येक बाजूच तयार झालेला आहे. त्यानंतर पानाच्या बाजूला मी एक क्रॉसमध्ये रेष ओढून छोटंसं डिझाईन काढलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये पिवळ्या रंगाचे टिपक्या ठेवून थोडंसं लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता चारी बाजूला आपण लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घेऊया. आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे, बघू शकाल. आता त्याच्यानंतर पानांच्या आतमध्ये सुद्धा मी पिवळ्या रंगाचे टिपके ठेवून थोडंसं लाल रंगाचे टिपके ठेवत आहे. आणि आता हे प्रत्येक बाजूचं आपलं टिपके ठेवून तयार झालेलं आहे आणि आपला रांगोळीसुद्धा तयार झालेला आहे. त्यानंतर पणतीच्या मध्ये सेंटरमध्ये सुद्धा पिवळ्या रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून लाल रंगाचे टिपके ठेवत आहे. आणि आता ही सुद्धा आपलं पूर्णपणे तयार झालेलं आहे. आणि आता चारी बाजूचा आपला टिपके ठेवून तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला ही रांगोळी? आणि आता दुसरी रांगोळी आहे, ते सुद्धा आपल्याला 7 ते 1 टिपक्यांचे रांगोळी आहे. आणि ही सुद्धा 7 ते 1 टिपक्यांच्या वरच्या बाजूला आडवा रेष आणि बाजूला आपल्याला चारी बाजूला असंच प्रकारे रेष ओढून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल त्याच्या वरच्या बाजूला आपल्याला 2 पानांचे आकार काढून घ्यायचा आहे. प्रत्येक रेषच्या वरच्या बाजूला आपल्याला 2 पानांचे आकार काढून घ्यायचे आहे. आता फुलं काढून घेतलेलं आहे 2. आणि आता ही खालचे सुद्धा आपलं आजूबाजूला आपल्याला 2 गोलाकार करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये सेंटरमध्ये गोलाकारचे डिझाईन काढून घेत आहे. आणि आता बघू शकाल आणि चारी बाजूचा आपला गोलाकारचे डिझाईन तयार झालेला आहे. त्यानंतर मी अगदी छोटंसं एक छान सुंदर एक पानाचे आकार काढून घेत आहे त्याच्या वरच्या बाजूला. आणि आता चारी बाजूचा आपला डिझाईन तयार झालेला आहे. आता ह्याच्यानंतर मी आता प्रत्येक बॉक्सला हाफ सर्कल आकारने आतमध्ये आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आणि आता ही जोडून तयार झालेला आहे. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपलं. आता ह्याच्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरमध्ये आपण आजूबाजूला फुलांच्या पाना काढून घेतलेला आहे. त्याच्या आतमध्ये अगदी बारीक रेष ओढून घेत आहे. त्यानंतर मी लाल रंग पिवळा रंगाचे टिपक्या ठेवून प्रेस करून घेत आहे. आणि आता आजूबाजूच्या दोन्ही बाजूला आपल्याला वरच्या बाजूला रेषच्या वरच्या बाजूला पिवळा रंगाचे टिपक्या ठेवून घ्यायचे, थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्या आपण हाफ सर्कल आकारने जोडून घेतलेला आहे. त्याच्या वरच्या बाजूला अजून एक हाफ सर्कल आपल्याला क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायचा आहे आणि आजूबाजूला पांढऱ्या रंगाचे आपल्याला टिपके ठेवून प्रेस करून घ्यायचं आहे. आता चारी बाजूचा आपला टिपके ठेवून प्रेस झालेला आहे आणि डिझाईन पण काढून तयार झालेला आहे. त्यानंतर त्याच्या वरच्या बाजूला पिवळा रंगाचे टिपके ठेवत आहे. आता चारी बाजूला पिवळा रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून त्याच्या आतमध्ये लाल रंगाचे टिपके ठेवून घ्यायचं आहे. आणि आता चारी बाजूचं झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला अगदी छोटंसं गोल आकारचे मी एक फुलांच्या डिझाईन काढून घेत आहे. फुलांच्या पाकळ्या काढलेल्या आहे, 5 पाकळ्यांचा एक फुलं काढून घेत आहे. आणि आता बघू शकाल आपलं एक फुलं तयार झालेलं आहे. आता चारी बाजूला आपल्याला असंच प्रकारे अगदी छोटंसं 5 पाकळ्यांचे फुलं काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी अगदी थेट पांढरा रंग भरून घेत आहे. तुम्ही हवा तर तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. ह्याच्या आतमध्ये मी पांढरा रंग ठेवलेला आहे. आणि आता प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांमध्ये आपल्याला रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. मी व्हाईट रंग भरलेला आहे आणि आता हे पूर्णपणे रंग भरून तयार झालेला आहे आपलं. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आपलं डिझाईन काढलेला आहे. त्याच्या खालच्या बाजूला सुद्धा मी पिवळ्या रंगाचे टिपक्या ठेवून त्याच्या आतमध्ये लाल रंगाचे टिपक्या ठेवत आहे. आता पिवळ्या रंगाचे टिपक्या ठेवून लाल रंगाचे टिपक्या ठेवल्यामुळे आपला रांगोळी किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. त्याच्या खालच्या बाजूला मी एक हाफ सर्कल आकारने जोडून घेतलेला आहे प्रत्येक चारी बाजूला. त्याच्यानंतर मी अगदी बारीक रेष ओढून जोडून घेत आहे. आणि आता बघू शकाल रेष ओढून तयार केलेला आहे. आणि आता ही एक छान सुंदर आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. आणि आता चारी बाजूला आपल्याला असंच प्रकारे डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. आणि चला आता पूर्णपणे आपण डिझाईन करून तयार करून घेऊया. आणि आता ही शेवटचं सुद्धा आपलं रेष ओढून तयार झालेलं आहे. खूप सोपी रांगोळी आहे, अवघड काही नाही आहे आणि छान सुंदर दिसणारी नाजूक रांगोळी आहे. नक्की काढून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. त्यानंतर त्याच्या खालच्या बाजूला मी प्रत्येक बॉक्स आतमध्ये मी अजून एक रेष ओढून तयार करून घेत आहे. आणि आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर मी वरच्या बाजूला पानांच्या आकार केलेला आहे. त्याच्या वरच्या बाजूला मी पांढऱ्या रंगाचा रंग देत आहे प्रत्येक फुलांच्या वरच्या बाजूला. त्याच्यानंतर मी आजूबाजूला अगदी छोटासा क्रॉसमध्ये रेष ओढून गोल आकार केलेला आहे वरच्या बाजूला. आणि प्रत्येक बाजूचा आपला तयार झालेला आहे. बघू शकाल आता किती सुंदर दिसत आहे. आणि आता चारी बाजूचा आपलं डिझाईन काढून तयार झालेला आहे. त्यानंतर आतमध्ये मी 4 पाकळ्यांचं फुलं काढून घेत आहे.
आणि आता चारी बाजूचे फुलं काढून घेतलेलं आहे, त्याच्या आतमध्ये मी रेष ओढून घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला चार टिपके दिसतोय, त्यालासुद्धा आपल्याला मोठी आकारचं फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचं आहे. आणि ही सुद्धा आपला एक फुलं तयार झालेलं आहे, त्याच्या आतमध्ये सुद्धा अगदी बारीक रेष ओढून घेत आहे. आता त्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये पिवळ्या रंगाचे ठिपके ठेवलेलं आहे आणि लाल रंगाचे ठिपके ठेवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक रेसला पिवळ्या रंगाचे ठिपके ठेवून प्रेस करून घ्यायचं आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा पिवळ्या रंगाचे ठिपके ठेवून प्रेस करून घेत आहे. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपला ही रांगोळी. कशी वाटली तुम्हाला दोन्ही रांगोळी, कोणता रांगोळी आवडली नक्की मला कमेंट करून कळवा. आणि चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा नक्की. Thank you, bye bye.